नमस्कार, Ashish sir education YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण सामान्य रूप हा चॅप्टर शिकला, त्याच्यावर आज आपण पीवायक्यू घेणार आहोत. मागच्या वर्षीचे जे आलेले पीवायक्यू आहेत, प्रश्न आहेत, ते आज आपण घेणार आहोत. तर एकदा आपण रिव्हिजन करून घेऊया. सामान्य रूप म्हणजेच काय? नाम किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अवयव लावण्यापूर्वी नामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हण सामान्य रूप असे म्हणतात. म्हणजेच नामाच्या मूळ रूपामध्ये बदल होत असते. जेव्हा विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अवयव लाव लावण्यापूर्वी मूळ रूपामध्ये जो बदल होते त्याला सामान्य रूप असे म्हणतात. एका अक्षरी एका अक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही. परकीय भाषेतून आलेल्या शब्दाचे सामान्य रूप बऱ्याचदा होत नाही. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं पुलिंग नामाचे पुलिंग नामाचे सामान्य रूप होताना नामामध्ये काय बदल होते ते आपण बघितलं होतं. तर एकारांत एकारांत पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना याकारांत होते, आकारांत पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना याकारांत होते आणि इकारांत पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना याकारांत होते आणि उकारांत पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना वाकारांत होते आणि ओकारांत पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना ओकारांत होते. हे आपण पुलिंग नामाचे सामान्य रूप करताना नियम बघितले होते. त्याच्यानंतर स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप करताना ते पण आपण नियम बघितलं होतं. तर पहिला नियम होता यकारांत एकारांत स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप करताना एकारांत होते आणि आकारांत स्त्रीलिंग नामाचे सामान्य सामान्य रूप करताना एकारांत होते आणि इकारांत स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप करताना याकारांत होते आणि इकारांत या स्त्रीलिंग नामाचे सामान्य रूप करताना उकारांत होते. हे आपण बघितले होतं. त्याच्यानंतर नपुसलिंग नामाचे सामान्य रूप करताना काय बदल होते ते बघितलं होतं. एकारांत नपुसलिंग नपुसक लिंग नामाचे सामान्य रूप करताना आकारांत होते आणि त्याच्यानंतर इकारांत इकारांत नपुसलिंग नामाचे सामान्य रूप करताना याकारांत होते आणि उकारांत नपुसक लिंग नामाचे सामान्य रूप करताना आकारांत होते आणि एकारांत नपुसकलिंग नामाचे सामान्य रूप सामान्य रूप करताना याकारांत होते. हे आहेत मित्रांनो सामान्य रूप करण्याचे नियम. पण हे जर तुम्हाला नियम पाठ राहिले नाही, तुम्हाला माहित राहिले नाही, तरी मी तुम्हाला आता हे जे ट्रिक सांगितलं होतं, कोणत्याही शब्दाच्या अगोदर कोणत्याही शब्दाच्या नंतर चा लावून बघा. सपोज झाड, झाड ह्या शब्दाचा सामान्य रूप का, तर झाडाचा, झाडाचा म्हणजेच झाडा, चा का झाला, चा हा झाला विभक्तीचे प्रत्यय, तर झाडा, तर झाड या शब्दाचा सामान्य रूप झाडा होईल. हे आपण बघितलं होतं. हे आहेत मित्रांनो ट्रिक, एवढाच आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, याच्या व्यतिरिक्त बाहेर येत नाही ना. जे जर तुम्ही कंबाईनच्या राज्यसेवेचा किंवा तलाट्याचा अभ्यास करत असाल तर हे नियम तुम्हाला पाठ पाहिजे. तुम्ही पाच पाच जर वेळा व्यवस्थित रिव्हिजन केले तर तुम्हाला पाठ होऊन जातील. त्याच्यानंतर जर तुम्हाला सामान्य नाम म्हणून ओळखा किंवा सामान्य नाम करा असा जर प्रश्न येत असेल तर याच्यात तुम्हाला अडचण येणार नाही. पण आकारांत शब्दाचे पुल्लिंग होताना वाकारांत होते असा जर आला तर हा चुकीचा आहे. म्हणून हे नियम पाठ करावे. अकारांत पुल्लिंग नामाचे सामान्य रूप करताना आकारांत होते हा लक्षात पाहिजे. असे प्रश्न येत असतात मित्रांनो मोठ्या मोठ्या एक्झाम मध्ये. तर चला आज आपण सामान्य रूप या टॉपिक वरचे प्रश्न बघूया. कळा, कळा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. कळा, कळा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर कळा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. मी तुम्हाला ट्रिक काय सांगितलं, कडा, तर कडाचा लिहा, क कडा, कडाचा, कडाचा, कडाचा म्हणजेच डा आला. कड्या, कड्या, कड्याचा पण लिहू शकतो आपण, कड्याचा, कड्याचा, चा, कड्याचा. तर कडा या शब्दाच्या सामान्य रूप काय आहे, तर कड्या आहे. हा झाला मित्रांनो सामान्य रूप, सामान्य रूप. आणि हा झाला विभक्तीचे प्रत्यय, विभक्तीचे प्रत्यय. म्हणून कोणत्याही शब्दाच्या नंतर चा लावून बघा, त्याचा तुम्हाला सामान्य रूप मिळते. विभक्ती, विभक्तीचे प्रत्यय, विभक्तीचे प्रत्यय किंवा शब्दयोगी अवयव लावताना नामाचे किंवा सर्वनामाचे जे मूळ रूपात रूपात जे बदल होते त्याला सामान्य रूप म्हणतात.
सामान्य रूप म्हणतात. विभक्तीचे प्रत्यय लावल्यानंतर नामाच्या किंवा सर्वनामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला विभक्तीचे प्रत्यय म्हणतात. हे डेफिनेशन कसे आहे? कडा, कडा आपण कड कडा कड्याचा म्हणजेच हा मूळ रूपामध्ये बदल झालेला आहे. विभक्तीचे आपण जेव्हा प्रत्ययचा विभक्तीचा प्रत्यय लावला तेव्हा कड्याचा झाला, हा सामान्य रूप होते. म्हणूनच याला हे डेफिनेशन आहे मित्रांनो, सामान्य रूप म्हणजेच काय, तर आन्सर आहे सामान्य रूप. विशेष रूप नाहीये, प्रकृती रूप पण नाहीये आणि विभक्ती पण नाहीये, सामान्य रूप आहे. उत्तरातील कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? भली, वेडी. भलीचा सामान्य रूप काय होईल? भल्याचा, भल्याचा. वेडीचा सामान्य रूप काय होईल? वेड्याचा. मित्रांनो हे ऑप्शन आहेत, जर तुम्ही सामान्य रूप कोणत्याही शब्दाला चा लावले तर येते वेड्याचा. आणि लोकरीचा, लोकऱ्याचा म्हणू शकत नाही, लोकरीचा म्हणजेच लोकरी होईल, तर याचे सामान्य रूप होऊ शकत नाही. खरी, खऱ्याचा, खऱ्याचा, खऱ्याचा म्हणजे चहा विभक्तीचे प्रत्यय झाला आणि खऱ्या हा सामान्य रूप झाला. याचा लोकरीचा लोकरीच होते, म्हणून आन्सर तीन ऑप्शन येईल. वेडीचा वेडीचे येईल, वेड्याचा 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 आणि भली भल्याचा. भलीचा सामान्य रूप भल्याचा, भल्याचा. खालीलपैकी अचूक विधाने कोणते? खालीलपैकी अचूक विधाने कोणते? एकाक्षरी. खालीलपैकी अचूक विधाने कोणते? एकाक्षरी अक्षराचे सामान्य रूप होत नाही. काल आपण शिकत शिकलं होतं आणि आज पण मी तुम्हाला सांगितलं की एका अक्षरी एका अक्षरी शब्दाचे सामान्य रूप होत नाही व परकीय भाषेतून आलेल्या शब्दाचे पण सामान्य रूप, काही शब्दाचे सामान्य रूप होते पण बरेचदा सामान्य रूप होत नाही. तर एका अक्षरी एका अक्षरी अक्षराचे सामान्य रूप होत नाही, बरोबर आहे. आणि परकीय भाषेतून सब परकीय भाषेतील शब्दाचे सामान्य रूप होत नाही, बऱ्याचदा होत नाही, तर बऱ्याचदा राहताना तर हा बरोबर असता, पण हा चूक आहे मित्रांनो. तर मग अ बरोबर आहे आपला, अ बरोबर आहे, तर मग इथं अ बरोबर ब चूक हा होऊ शकते. अ अचूक म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे, अचूक. दोन्ही चूक नाही, एक बरोबर आहे, दोन्ही बरोबर नाही, म्हणजेच पहिला ऑप्शन आन्सर आहे. त्याच्यानंतर पाणी, परकीय शब्द म्हणजेच दुसऱ्या भाषेतून आलेले, दुसऱ्या दुसऱ्या भाषेतून आलेले शब्द त्यांना, दुसऱ्या देशातून आलेले शब्द त्यांना परकीय परकीय शब्द म्हणतात. अकारांत पाणी ह्या इकारांत नपुसलिंग नामाचे सामान्य रूप सांगा. पाणी ह्या इकारांत नपुसलिंग नामाचे, नपुसलिंग राव, पुरुषलिंग राव या स्त्रीलिंग राव, त्याच्यात आपल्याला काही ज्ञान नाही. आपल्याला डायरेक्ट काय करायचे आहे, त्या शब्दाच्या शेवटी चा शब्द लावायचे. आता पाणी आहे, पाण्याचा पाणी आहे ना, पाणी आहे, पाणी, तर पाण्याचा लावून बघा, पाणी आहे ना, तर पाण्याचा, याला आपण पाणीचा म्हणू का? पाणीचा म्हणणार का? नाही, पाण्याचा म्हणजेच पाणी हा झाला सामान्य नाम आणि हा झाला चा. तर मग सामान्य नाम करताना या होते, या पाण्या न्या, तर पाण्याचा आकारांत होते का? पाना होते, पाना होत आहे का? नाही, याकारांत होते आणि म्हणून आन्सर आहे दुसरा. पाणीच्या पाण्या होते, पाण्या, पाण्याचा न्या म्हणजेच या होते उच्चार, म्हणून याकारांत होते. आकारांत म्हणजेच शेवटचा शब्द. अकारांत सहावा प्रश्न आहे, अकारांत अकारांत विशेष विशेषणाचे सामान्य रूप होत नाही. दुसरा आहे विभक्ती, विभक्तीचे प्रत्यय लागल्याने नामाचे आकारांत विशेषणाचे सामान्य रूप होत नाही. तर अकारांत विशेष नामाचे सामान्य रूप होते, होत नाही म्हणजेच हा चूक आहे मित्रांनो, चूक आहे. अकारांत अकारांत विशेष नामाचे सामान्य रूप होते. आपण बघ आपण बघितला अकारांत अकारांत नामाचे पुल्लिंग नामाचे सामान्य रूप करताना आकारांत होते, तर मग होते, तर हा चूक आहे मित्रांनो. स्त्रीलिंग विभक्तीचे प्रत्यय लागल्याने नामाचे आकारांत विशेषणाचे सामान्य रूप होत नाही, हा पण चूक आहे मित्रांनो. दोन्ही चूक आहेत, दोन्ही चूक आहे, अ व ब चूक आहे, कारण की अ व ब चूक आहे. सामान्य रूप होत नाही, नाही होते, हा नाही शब्द आलाय ना मित्रांनो, त्याच्यामुळे, आणि याचा पण म्हणजे दोन्ही चूक आहेत. खालील शब्दाचे सामान्य रूप करा, खालील शब्दाचे सामान्य रूप करा. तर सामान्य रूप करताना आपण काय बघितलं, कोणत्याही शब्दाच्या शेवटी चा हा शब्द लावायचा, चा चा लावून बघायचा. विद्यार्थ्यांचा वी, विद्यार्थ्यांचा वी ध्या विद्यार्थ्यांचा म्हणजे चहा चहा प्रत्यय झाला आणि विद्यार्थ्यांचा म्हणजे सामान्य रूप झाला. देऊळ, देऊळचा सामान्य रूप देवळात, देवळाचा, देवळाचा म्हणजे देऊळचा सामान्य रूप काय झाला? देवळा, देवळा हा सामान्य आणि हा प्रत्यय झाला विभक्तीचा. हा मित्रांनो काढून काढून टाकायचे. देऊळचा सामान्य रूप काय होते? देवळा होते. मोती, मोत्याचं सामान्य रूप मोत्याचा, त्या मोत्या, मोत्या, इथं चा लावू शकता आपण, हा चा काढून टाकायचा. मोत्या. धोबीचा, धोब्याचा, धोब्याचा, ब्या, धोब्या होईल. डोळ्याचा, डोळ्याचा, डोळ्याचा. तर हा मित्रांनो काढून टाका. डोळे बघा, दगड, दगडाचा, दगडाचा म्हणजे दगडा हा सामान्य रूप झाला आणि चा हा हा काढून टाका मित्रांनो, प्रत्यय आहे. याच्यावरून समजला विद्यार्थी, विद्यार्थ्यांचा चा, चा हा शब्द काढून टाका, तुम्हाला विद्यार्थ्या हा मिळाला. देऊळ, देव, देऊळ, देऊळाचा नाही म्हणत आपण, देवळाचा म्हणतो, व व लागतो म्हणून. आणि उकारांत देऊळ हा काय आहे? देऊळ काय आहे? तो देऊळ म्हणतो आपण, म्हणजेच पुलिंग आहे. देऊळ काय आहे? पुलिंग आहे. तर देऊळ उचा काय होते? व होते, व म्हणजे देवळाचा म्हणतो चा. ते नियम पाठ पण नाही राहिले तरी चालेल चालेल मित्रांनो. चा हा शब्द तुम्ही लावून बघा. हे धोबी धोब्याचा झाला, धोब्याचा. आता आठवा प्रश्न आहे, बंड्याने अंगणातील कुत्र्याला दगड मारले, अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप ओळखा. कुत्र्याला, तर हा हा काय झाला? ला हा विभक्तीचे प्रत्यय झाले म्हणून कुत्र्या, कुत्र्या, कुत्र्या. तुम्ही हा ला पण नाही तर कुत्र्याचा, म्हणजे हा ला आहे ना चा, कुत्र्याचा, कुत्रा, तर कुत्र्याचा हा विभक्त, कुत्र्या हा विभक्ती झाला कुत्र्याला या शब्दाचा. हा कुत्री होणार नाही, कुत्र्याचा म्हणतो आपण, कुत्र्याचा, कुत्रीचा म्हणतो कुत्र्याचा, कारण की कुत्र्या आहे म्हणून तिथं. खालील शब्दाचे सामान्य रूप होताना त्यास कोणता प्रत्यय लागतो? म्हणजेच खालील शब्द, खालील शब्दाचे सामान्य म्हणजे कुंकू ह्या शब्दाचे सामान्य रूप होताना कोणता पर्यंत प्रत्यय लाग लागणार आहे तो विचारलाय. कुंकुवाचा लिहितो आपण, कुंकुवाचा, कुंकू, कुंकू, कुंकूचा कुंकवा, क वा चा म्हणजेच हा जो शब्द आहे तो सामान्य रूप झाला आणि हा शब्द तुम्ही काढून टाका प्रत्यय, म्हणजे कुंकवाचा वा लागत आहे म्हणून आन्सर आहे हा. खाली मिटवून टाकतो मित्रांनो. कुंकवाचा, कुंकवाचा काय होईल? कुंकवा. हा कोणत्याही शब्दाला चा लावून बघा, वा होती इथं, वा होत आहे म्हणून वा आन्सर आहे. सस्याला पाय चार असतात, सस्याला चार पाय असतात. सस्याला या शब्दाचे सामान्य रूप सांगा. सस्याच्या काय होतील? हा सस्याला झाला तर ससा येईल. ससा ह्या शब्दाचे सामान्य रूप सस्याला झाला म्हणजे ससा हा सामान्य रूप झाला आणि ला हा विभक्तीचे प्रत्यय झाला. तर हे पूर्ण मित्रांनो सामान्य रूप त्याच्या डेफिनेशन नुसार आहे. नाम किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी जो मूळ रूपात बदल होतो ससा आहे त्याच्या सस्या ला ससाच्या सस्याच होते मित्रांनो, म्हणून सस्याचा हा सामान्य रूप झाला. सामान्य रूप सांगा. खेडे, खेडे, खेड्याचा, खेड्या चा, तर खेड्या हा सामान्य रूप झाला आणि चा हा विभक्तीचे प्रत्यय झाले. त्या चाला काढून टाका. खेड ह्या शब्दाचा, खेड या शब्दाचा सामान्य रूप खेड्या झाला. कुत्रा, कुत्राचा सामान्य रूप कुत्र्या होईल. कुत्र्या चा लिहा, कुत्र्या, कुत्र्या हा झाला सामान्य रूप. चा हा काढून टाका. चा हा काय आहे? विभक्तीचे प्रत्यय आहे. बाजारात गारुडाने बाजू बाजारात गारुड्याचा खेळ चालू होता. या वाक्यातील सामान्य रूप ओळखा. बाजारात गारुड्याचा कुठे इथं प्रत्यय लागला आहे का? विभक्तीचा प्रत्यय लागला का? विभक्ती जर तुम्हाला विभक्ती आता याच्यानंतर आपण विभक्ती टॉपिक बघणार आहोत. ते जे ते प्रत्यय आहेत ते हे चा म्हणजे षष्टी प्रत्यय, विभक्त्याचा विभक्त्याचा चा म्हणजे गारुड्याचा हा आहे सामान्य रूप आहे. गारुड्या हा सामान्य रूप आहे मित्रांनो, गारुड्या आणि चा हा विभक्तीचे प्रत्यय आहे. तर तेरावा प्रश्न आहे, इकारांत इकारांत पुल्लिंग नामाचे सामान्य रूप आकारांत होते, बरोबर आहे. इकारांत पुल्लिंग नामाचे सामान्य रूप याकारांत होते, आकारांत होते, बरोबर आहे. उकारांत पुल्लिंग नामाचे सामान्य रूप वाकारांत होते, तो पण बरोबर आहे, हा पण बरोबर आहे, हा पण बरोबर आहे. ओकारांत पुल्लिंग नामाचे सामान्य रूप ओकारांतच होते, हा पण बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे तिन्ही बरोबर आहे. अ ब क अ ब बरोबर आहे, बरोबर, अ ब क फक्त अ सर्व बरोबर आहे, सर्व बरोबर आहे, म्हणजेच हा बरोबर आहे, सर्व बरोबर आहे, आकारांत. हे झाले मित्रांनो सामान्य रूप या चॅप्टराचे पीवायक्यू मागच्या वर्षीचे हे मित्रांनो जेवढे प्रश्न आले प्रश्न आहेत हे एक्झाम मध्ये आलेले आहेत. काही प्रश्न राज्यसेवेचे आहेत, काही प्रश्न कंबाईनचे आहेत आणि काही प्रश्न सरळ सेवेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. जर तुम्हाला याची इथं किती प्रश्न आहेत, तेरा प्रश्न आहेत, याची तुम्हाला पन्नास प्रश्न जर हवे असतील पीडीएफ स्वरूपात तर nine six three seven zero six four three seven four या नंबरवर नोट्स म्हणून पाठवावे, तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केल्या जाईल. जर मित्रांनो आता आपण पुढच्या लेक्चरला विभक्ती हा टॉपिक घेणार आहे. जर तुम्हाला आजपासून काही शिकायला मिळाले असेल तर Ashish sir education YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तुम्ही मित्रांनो कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, याच्या व्यतिरिक्त सिलेबस मध्ये नाही आहे, या याच्यामधूनच एक्झाम मध्ये येणार आहे. ह्या ऑब्जेक्टिव्ह नुसार नाही, पण मागचा जो मी टॉपिक घेतला थेरी त्याच्या व्यतिरिक्त बाहेर बाहेर सामान्य रूप ह्या चॅप्टर मध्ये नाही आहे मित्रांनो. हे पूर्ण एक्झाम मध्ये प्रश्न आलेले आहेत. शेअर करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.